आज सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी. स्त्रीमुक्तीच्या लढ्याची सुरुवात करणाऱ्या कै. सावित्रीबाई फुले यांचे चरित्र एका यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक प्रेक्षकांच्या दोन शब्द कानी टाकताना अतिशय आनंद होत आहे. दारिद्र्य, अज्ञान व भोळ्या धर्मसमजुतीचा अंधार नाहीसा करण्यासाठी आद्य समाजक्रांतिकारक ज्योतिबा फुल्यांनी ज्ञानाचा दिवा लावला. त्यातील ज्योत बनले ज्योतिबा आणि तेल झाली सावित्रीबाई. या दिव्याने प्रकाशाचा पहिला किरण स्त्री-शूद्रांच्या जीवनात आणला. भयानक स्त्री जीवन. एकोणिसाव्या शतकाचे दुसरे शतक. मराठी राज्य बुडालेले. शेवटच्या पेशव्यांच्या आणि सरदारांच्या चंगीफंगी चाळ्यांनी स्त्रियांना समाजात वावरणेही अशक्य झालेले. मुलामुलींच्या पाळण्यातच लग्न लावून देणारे आईबाप लग्न म्हणजे काय हे कळायच्या आतच मुलीचा नवरा गेला तर जन्मभर काबाडकष्ट, अपमान सोसत एकत्र कुटुंब या कोवळ्या बालविधवेने पिचत पडायचे. अशा परिस्थितीतच कुण्या पुरुष नातेवाईकांच्या वाकड्या नजरेची शिकार बनून गर्भ राहिला तर त्याचा सारा दोष पुन्हा या निष्पाप पोरींच्या माथी मारायचा. मग काळे तोंड लपवण्यासाठी त्या कोवळ्या पोरींना नदी, विहिरीत जीव देण्यापलीकडे दुसरा मार्गच नसे. हे हाल कमी म्हणूनच की काय ब्राह्मण समाजात या अशा मुलींचे सुंदर केस कापून तिचे गोजिरवाणे रूप तिला सोवळी करून विद्रूप करून टाकीत. पती मेल्यावर तिला सती जायला भाग पाडत. शूद्र अतिशूद्रांची स्थितीही अशीच भयानक होती. आपली सावली ब्राह्मणावर पडू नये म्हणून त्यांना अंग दुबळून चालावे लागे. थुंकीचा विटाळ सोहळा ब्राह्मणांना होऊ नये म्हणून गळ्यात मडके अडकवून फिरावे लागे. स्वतःच्या पावलांचे ठसे पुसून टाकण्यासाठी कमरेला झाडाची फांदी लावून फिरावे लागे. अज्ञान व उपासमार पाचवीलाच पुजलेली. ज्ञानाचा दीप उजाडला. इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही स्त्रियांचा आणि शूद्र-अतिशूद्रांचा कैवार घेणारे एक जोडपे पुढे आले. इसवी सन अठराशे सत्तावीस मध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांचा जन्म झाला. उत्तम शिक्षण घेतल्यावर मिळणाऱ्या लठ्ठ पगाराच्या नोकरीवर लाथ मारून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी मुलींसाठी आणि पंधरा मे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी शूद्रांसाठी पहिली शाळा काढून ज्योतिबांनी ज्ञानाचा दीप उजाडला. त्यातील ज्योत होते ज्योतिबा आणि तेल झाल्या सावित्रीबाई आणि त्यांचा सारा महाराष्ट्र उजाडला. दोन तेजस्वी ज्योतींचा संयोग. कै. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातल्या नायगावचे खंडोजी नेवसे इनामदार पाटील लोकप्रिय. खंडोजींच्या पोटी जन्मास आलेल्या या सुंदर शक्तिस बाळीच्या जन्माने पाटलाने घरच नव्हे तर सारा गाव आनंदला. कष्टाळू आणि गरिबांचा कनवाळू अशा खंडोजींच्या घरचे सगळे चांगले संस्कार हुशार सावित्रीने लहान वयातच उचलले. खंडोजींची ही एकुलती एक लेक पाच वर्षाची झाल्यापासून तिच्या आईला तिच्या लग्नाची काळजी लागली. कारण सहा वर्षाची मुलगीही त्या काळी घोडनवरी समजली जाई. पण आपल्या गुणी सुस्वरूप मुलीला अनुरूप वर मिळाल्याशिवाय तिचे लग्न करायचे नाही म्हणून खंडोजींनी अनेक मागण्या नाकारल्या. मुलींचे वय वाढले म्हणून लोकांची बोलणीसुद्धा सहन केली. सावित्रीबाईप्रमाणेच ज्योतिबा या आपल्या हुशार तेजस्वी मुलांसाठी गोविंदराव आणि आईसारखा सांभाळ करणाऱ्या सगुणाबाई अनुरूप मुलगी शोधत होते. सगुणाबाईंच्या दूरच्या नात्यातील असलेली सावित्रीबाई त्यांना माहीत होती. तिला पाहण्यासाठी मंडळी नायगावी आली. आपल्या लेकीला अगदी अनुरूप वर सापडल्याबरोबर खंडोजी पाटलांनी आपल्या साऱ्या गावाने मोठ्या थाटामाटात सावित्रीबाईंचा विवाह सोहळा पार पाडला. ते साल होते अठराशे चाळीस आणि त्यावेळी ज्योतिबा होते तेरा वर्षाचे आणि सावित्रीबाई होत्या नऊ वर्षाच्या. प्रेरक शक्ती सगुणाबाई. पुढच्या आयुष्यातील ज्योतिबा आणि सावित्रीबाई या जोडप्याच्या हातातून स्त्रियांच्या शिक्षणाचे आणि सामाजिक जागृतीचे हे महान कार्य झाले. त्यामागची मुख्य शक्ती होती सगुणाबाई क्षीरसागर. या दोघांना घडविणाऱ्या या स्त्रीबद्दल थोडे सांगितले तर वावणे ठरणार नाही. सगुणाबाई या नात्याने ज्योतिबांच्या मावसबहीण. पण नऊ महिन्यातच आईविना पोरक्या झालेल्या ज्योतिबांचा त्यांनी जिजाबाईंच्या डोळस मायेने सांभाळ केला. शिक्षणाची आवड असणाऱ्या गोविंदरावांनी तल्लख बुद्धीच्या ज्योतिबांना चर्च ऑफ स्कॉटलंड मिशनच्या शाळेत घातले. पण बहुजन समाजातल्या मुलांनी शिक्षण घ्यावे याचे सनातन्यांना वैषम्य वाटून त्यांनी गोविंदरावांना वाडीत टाकण्याची, मुलाला शिकवण्याचे धर्मबाह्य वर्तन हातून घडल्यामुळे पाप लागण्याची भीती घालून ज्योतिबांना शाळेतून काढायला लावले. ज्योतिबांची हुशारी माहीत असलेल्या सगुणाबाईंना फार खेद वाटला. आपल्या ज्योतिबांनी खूप शिकावे आणि ख्रिस्ती मिशनप्रमाणे समाजाची सेवा करावी अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी स्वस्थ न बसता मित्राकरवी गोविंदरावांचे मन वळविले. कलेक्टरांची चिठ्ठी मिळवून ज्योतिबांना घेऊन त्या बुधवारवाड्यातील प्रसिद्ध शाळेत गेल्या आणि तिथे ज्योतिबांना प्रवेश मिळवून दिला. या शिक्षणाने ज्योतिबांच्या तल्लख बुद्धीस आणखी धार चढून सामाजिक काम करण्याचा सगुणाबाईंनी त्यांच्या मनात पेरलेला विचार वाढीस लागला. याचे श्रेय सगुणाबाईंच्या दक्षतेस घ्यायला हवे. ज्योतिबांना मराठी येऊ लागल्यावर स्वतः सगुणाबाई ज्योतिबांकडे मराठी शिकू लागल्या. नवरा वारल्याने आणि माहेरीही कुणी न उरल्याने त्या जॉन या मिशनऱ्यांकडे मुलांना सांभाळायचे काम करीत. त्या उत्तम इंग्रजी बोलत. सावित्रीबाईंनाही आपल्याबरोबर शिकवावे असा त्यांनी ज्योतिबांकडे आग्रह धरला. शेतावर काम करताना जेवणाच्या विश्रांतीच्या काळात आंब्याच्या झाडाखाली जमिनीच्या पाटीवर ते त्यांना शिकवू लागले. त्या दोघांचे मराठी शिक्षण पूर्ण झाल्यावर नॉर्मल स्कूलच्या मिचलेबाईंनी दोघांची परीक्षा घेतली. त्यात या दोघांची प्रगती इतकी दिसली की मिचलेबाईंना त्यांना एकदम ट्रेनिंगच्या तिसऱ्या वर्गात प्रवेश दिला. इसवी सन अठराशे सत्तेचाळीसमध्ये ज्योतिबांची भावी शाळांमधल्या या दोन्ही शिक्षिका ट्रेनिंग घेऊन तयार झालेल्या. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये ज्योतिबांनी महारवाड्यात स्थापन केलेल्या शाळेत सगुणाबाईंनी शिक्षिकेचे काम केले व त्याच जोडीने मनापासून त्याची सेवा केली. इतकेच नव्हे तर जॉनसाहेबांच्या घरी नोकरी करून मिळालेल्या तुटपुंजी मिळकतही समाजकार्यातल्या अडीअडचणीच्या वेळी त्या ज्योतिबांना देत. अशा या आपल्या प्रेमळ पण कर्तव्यकठोर सगुणाबाई उर्फ आऊबद्दल ज्योतिबांच्या मनात नितांत आदर व प्रेम असले तर नवल नाही. पण सावित्रीबाईंना या थोर स्त्रीबद्दल किती प्रेम व आदर होता हे त्यांनी त्यांच्यावर रचलेल्या कवितेतून दिसून येते. ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांच्यासारख्या तेजस्वी रत्नांना सामाजिक कार्याच्या प्रेरणेचे पैलू पाडून ती समाजाला अर्पण केली. याबद्दल साऱ्या महाराष्ट्राने या सावित्रीबाई आणि ज्योतिबांच्या आऊंचे ऋण मानले पाहिजे. शैक्षणिक कार्याची सुरुवात. सगुणाबाईंबरोबर ट्रेनिंगचा कोर्स पूर्ण केल्यावर ज्योतिबांनी मुलींसाठी काढलेल्या भिडेवाड्यातील शाळा सावित्रीबाई विनावेतन शिक्षिकेचे काम करू लागल्या. पण त्या काळी शिक्षिकेचे काम करणे ही गोष्ट सोपी नव्हती. त्यांचा नवरा मुलींना शिक्षण देण्याचे एक पातक करीत. त्याच्याच जोडीने मुलींच्या शाळेत शिकवायला जाण्याचे दुसरे पातक सावित्रीबाईही करू लागल्या. त्यांच्या छळाला पारावारच राहिला नाही. त्या शाळेत जाऊ लागल्या की ब्राह्मणांनी त्यांना खडे मारावे, अचकटविचकट शिव्या द्याव्या, वेळप्रसंगी शेणाचे गोळेही अंगावर फेकावे, चारित्र्याबद्दल संशय घ्यावा. पण हा सगळा छळ शांतपणे सोसून सावित्रीबाईंनी आपल्या शिकवण्याचे काम चालूच ठेवले. एकदा तर त्यांच्यावर फारच कठीण प्रसंग आला. एक आडदांड इसम शाळेत जात असताना वाट धरून अडकवून उभा राहिला आणि शाळा बंद करतेस की अब्रू घेऊ अशी धमकी देऊ लागला. प्रसंग फार बाका. पण आपल्या कार्यावरच्या व ज्योतिबांवरच्या निष्ठेने त्यांना धैर्य दिले. सावित्रीबाईंनी खाटकन दोन थापडा त्याच्या कानशिलात लावल्या. सावित्रीबाईंकडून प्रतिकार होईल ही अपेक्षाच नसलेल्या त्या धनठिंगणाचे त्यांच्या तेजस्वी रूपाच्या दर्शनाने अवसानच गळाले आणि तो तोंड काळे करून पळून गेला. तेव्हापासून या तेजस्वी, कर्तव्यकठोर सावित्रीबाईंच्या कुणीही वाटेस गेले नाही. पण गोविंदरावांचे कान फुंकून ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना घराबाहेर काढण्यास मात्र सनातन्यांना यश आले. एका मुस्लिम मित्राने उस्मान शेख यांनी त्या दोघांना आपल्या घरात राहण्यास जागा दिली. एवढेच नाही तर स्वयंपाकास लागणारी जुजबी भांडीकुंडीही दिली. शाळेत येणाऱ्या मुलांनाही असाच त्रास होई. पण वेळोवेळी पालकांना भेटून त्यांची समजूत काढण्याचे काम सावित्रीबाई करीत. त्यामुळे मुलांची संख्या वाढू लागली. इसवी सन अठराशे एकावन्नमध्ये त्यांच्या शाळेतल्या मुलांची परीक्षा घेण्यात आली. त्यावेळी मेजर कंडी यांनी शेरा दिला की शाळेतील मुलींची बुद्धिमत्ता आणि प्रगती पाहून फार समाधान वाटले.
मुलींची शिक्षणातली प्रगती पाहून मुलांनाही शाळेत पाठवण्यात येऊ लागले. फुले दाम्पत्याने शाळा उघडण्याचा सपाटाच लावला. इसवी सन अठराशे बावन्न पर्यंत पुणे व आसपासच्या भागात उघडलेल्या शाळांची संख्या अठरा झाली होती. सावित्रीबाईंनी केवळ शिक्षिकेचेच काम केले नाही तर शिक्षणशास्त्रातले अनेक मूलगामी विचार आपल्या अनुभवावरून मांडले. सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जीवनचरित्रावर बोलायचे म्हटले की सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जीवनकार्यावर जेवढे बोलले तेवढे कमीच. हा भाग एक होता. या पुस्तकातील भाग दोन पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर पुन्हा भेटूया असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.